Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज बनवली आहे गरमागरम आणि खमंग अशी पनीर चिली. पावसाळ्याचे दिवस आहेत, काहीतरी चटपटीत खाण्याची नक्कीच इच्छा होते. भजी तर आपण नेहमीच बनवून खातो, चला म्हटलं आज पनीर चिली बनवूयात. मग काय बेत ठरला आणि एवढी छान आणि सुंदर अशी पनीर चिली केली. खायला तर इतकी टेस्टी झाली होती की विचारूच नका. मुलांना तर खूप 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 आवडली. हॉटेलपेक्षाही आजची पनीर चिली खायला खूप टेस्टी झाली होती. चला तर मग हा व्हिडिओ जरा डिटेलमध्ये पाहूयात. या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत आणि घरातीलच उपलब्ध असणारं साहित्य वापरलं आहे. बाहेरचं असं काही वापरलं नाही आणि वेळही खूप लागला नाही. अगदी पंधरा मिनिटांमध्ये पनीर चिली खायला तयार झाली होती. चला तर मग रेसिपी डिटेलमध्ये पाहूयात. एका प्लेटमध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतले आहे आणि या कॉर्नफ्लॉवरमध्ये मी दोन चमचे लाल तिखट टाकलं आहे. हे तिखट बऱ्यापैकी मीडियम आहे, खूप जास्त असे तिखट नाही. त्यानंतर थोडेसे मीठ टाकले आहे आणि सर्व हे तीनही पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत. अडीचशे ग्रॅम पनीर घेतलं आहे आणि हे पनीर छानपैकी मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलं आहे. पनीर नेहमी चिलीसाठी किंवा भाजीसाठी आपण वापरतो तेव्हा ते अगदी फ्रेशच वापरावे. जेवढे पनीर फ्रेश असेल तेवढा आपला पदार्थ अतिशय फ्रेश आणि ताजा असा होतो, खायला खूप टेस्टी लागतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे पीठ पनीरला छानपैकी लावून घ्यायचे आहे. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेलही खूप छान असे गरम झाले आहे. त्यामध्ये पनीरचे पीसेस टाकायचे आहेत आणि छानपैकी आपल्याला थोडेसे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये छानपैकी हे पनीरचे पीसेस डीप फ्राय होतात. थोडासा हलकासा याला पिवळसर असा रंग आलेला आहे. खूप जास्त पनीर तळायचं नाही, अगदी वरचा जो भाग आहे तो फक्त कुरकुरीत होईल एवढंच तळून घ्यायचं आहे. खूप छान आणि खूप सुंदर असे पनीर एक बॅच तळण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनिटाचा वेळ लागतो. एक बॅच तळून झाली आहे, आता मी सेकंड बॅच तळून घेत आहे. सर्व पनीर आपल्याला याचप्रमाणे तळून घ्यायचं आहे. चला तर मग आता पुढची प्रोसेस पाहूयात. या ठिकाणी मी त्याच कढईमध्ये तेल जे आहे ते कमी करून घेतलं आणि त्यामध्ये लसूण जो आहे तो कट करून साधारणपणे एक गड्डी लसूण टाकला आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक मोठा आकाराचा कांदा तोही मोठ्या आकारामध्ये कट केलेला, तीन ते चार शिमला मिरची मोठ्या आकारामध्ये कट केलेल्या, ह्या सर्व व्यवस्थित अशा हाय फ्लेमवरती कुक करून घ्यायच्या आहेत दोन ते तीन मिनिटासाठी. ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम शक्यतो हायच ठेवावी, तडका खूप छान बसतो आणि पनीर चिल्ली खूप टेस्टी अशी होते. आता मी यामध्ये सोया सॉस ॲड केला आहे आणि सोया सॉस ॲड केल्यानंतर परत एकदा छानपैकी हलवून घेतला आहे. नंतर आता टोमॅटो सॉस ॲड केला आहे. प्रत्येक सॉस ॲड करायचा आहे आणि अर्धा मिनिट तरी छानपैकी हलवून घ्यायचा आहे. या प्रोसेसने ही पनीर चिली खूप टेस्टी अशी होते. सर्वात प्रथम सोया सॉस, नंतर टोमॅटो सॉस आणि आता मी रेड चिली सॉस ॲड करत आहे. सर्व सॉस एक एक जो आपण सॉस टाकतो त्या प्रत्येक वेळेला आपल्याला एकदा एकदा अर्ध्या मिनिटासाठी हलवून घ्यायचं आहे. एक चमचा मी यामध्ये व्हिनेगरही टाकलेला आहे आणि आता एक चमचा किंवा ती जी प्लेट होती, ज्या प्लेटमध्ये आपण पनीरला कॉर्नफ्लॉवर लावून घेतलं होतं त्याच प्लेटमध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करून मी ते पाणी यामध्ये टाकून दिलं होतं आणि त्यासोबतच हलकासा अर्धा चमचा रेड कलर टाकला होता. कलर तुमच्याकडे असेल तर टाका, नाहीतर स्किप केलं तरीही चालेल. आता पनीर याच्यामध्ये घातल्यानंतर मस्तपैकी एकदा हलवून घ्यायचं आहे. ही जी फोडणीची प्रोसेस आहे ही साधारणपणे तीन मिनिट किंवा पाच मिनिट तरी चालते आणि ही सर्व प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरतीच करून घ्यायची असते. जेव्हा आपण याला हा यामध्ये व्हिनेगर वगैरे ॲड करतो तेव्हा खरंच खूप छान असा वास येतो. आता मी गॅसची जी फ्लेम आहे ती हलकीशी मंद केली आहे आणि यावरती दोन मिनिटासाठी एक झाकण ठेवत आहे. दोन ते तीन मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचे आहे आणि आता पनीर चिल्लीचा जो कलर आहे तो पाहायचा आहे आणि किचनमध्ये जो काही तुम्हाला पनीर चिल्लीचा वास येत आहे तो टेस्ट करायचा आहे. हॉटेलपेक्षाही जास्त भारी आणि खूप टेस्टी अशी पनीर चिल्ली तयार होते. हॉटेलमध्ये तरी एक डिश जर आपण घेतली तर साधारणपणे शंभर ते दीडशे रुपये लागतात, पण या ठिकाणी आपण नव्वद रुपयाचे पनीर आणून अगदी चार प्लेट पनीर चिल्ली बनवू शकतो. एवढी ही छान आणि टेस्टी अशी पनीर चिल्ली घरच्या घरी तयार होते. पाच मिनिट ही पनीर चिल्ली मी रेस्टसाठी ठेवली होती आणि आता तुम्ही कलर पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. थोडासा कोबी कट करून घ्यायचा आहे आणि गरमागरम अशी पनीर चिल्ली मस्तपैकी पावसामध्ये सर्व करायची आहे. नेहमी आपण बटाट बटाटा भजी वगैरे खातो, कधीतरी पनीर चिल्ली खायलाही खूप टेस्टी अशी लागते. नक्की याप्रमाणे पनीर चिल्ली तयार करून पहा आणि तुमचा अनुभव मला शेअर करायला विसरू नका. सर्व टिप्स परत एकदा सांगते. पनीर फ्रेश वापरा. जेव्हा तुम्ही पनीर तळून घेता तेव्हा खूप जास्त कडक त्याला करू नका. वरचा भागच कडक झाला पाहिजे आणि आतला भाग सॉफ्ट राहिला पाहिजे. तडका देताना अगदी हाय फ्लेमवरती तडका द्या. नंतर दोन मिनिट छानपैकी दम देऊन मस्तपैकी वाफ काढा आणि सर्व करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.